अनेक व्हरायटीच्या सुंदर आकर्षक गणेश मूर्ती आता मिळतील आपल्या तासगावात. श्री गणेश इंडस्ट्रीज, प्लॉट नंबर 1, औद्योगिक वसाहत, तहसील कार्यालयाजवळ, वृंदावन कॉलनी रोड, तासगाव. आमच्याकडं घरगुती गणेशोत्सव मंडळांसाठी 1 ते 7 फुटापर्यंत आकर्षक व योग्य दरात गणेश मूर्ती मिळतील. सुंदर गौरी मुकुट, अखंड गौरी मूर्ती उपलब्ध. मंडळांसाठी हव्या त्या रंगात मूर्ती रंगवून मिळतील. मनपसंत मूर्तींचं आजच बुकिंग करा. संपर्क मूर्तिकार रमेश आनंदराव कुंभार व सौ समता रमेश कुंभार, 9860981727, 940441.
माजी उपायुक्त भाऊसाहेब कोळेकर यांनी मुंबई येथे ओबीसी बहुजन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश अण्णा शेंडगे व महासचिव चंद्रकांत बाबर यांची भेट घेतली. या भेटीमध्ये त्यांनी कवठेमहांकाळ तासगाव या विधानसभा मतदारसंघामध्ये ओबीसी समाजाच्या वतीने उपायुक्त यांनी निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली व पक्षाने संधी दिल्यास पूर्ण ताकदीने तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा लढवून जिंकून येऊ अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघ हा ओबीसी बहुल भाग आहे. या मतदारसंघामध्ये माजी मंत्री कैलासवर्गीय शिवाजी बापू शेंडगे यांच्यानंतर ओबीसी बहुजन समाजाला संधी मिळाली नाही. ओबीसीच्या आरक्षणावरती प्रस्थापित समाजाकडून घाला बसल्यामुळे या मतदारसंघात ओबीसी बहुजन समाज जागरूक झाल्यामुळे ओबीसी बहुजन समाज मतपेटीतून आरक्षणाची लढाई लढण्यासाठी एकजूट झाला आहे. सांगलीत झालेल्या विराट ओबीसीच्या महाएल्गार मेळाव्यामुळे ओबीसी बहुजन समाजात प्रचंड जागृती निर्माण झाली आहे. ओबीसी समाजासोबत मुस्लिम आणि दलित समाज सुद्धा ओबीसी बहुजन पार्टीसोबत येण्यास उत्सुक आहे. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात 3-3 मराठा समाजाचे उमेदवार उभारण्यास तयार आहेत. त्यामुळे सर्व ओबीसी बहुजन समाजाला एकत्र घेऊन ही निवडणूक पूर्ण ताकदीने लढवण्याचा निर्धार केला आहे. SK news Marathi, Kavathemahankal प्रतिनिधी तानाजी.